Star प्रवाहवरील चला हवा येऊ द्या ही मालिका खूपच गाजली होती. ही मालिका दहा वर्ष चालली. दहा वर्ष या मालिकेमध्ये निलेश साबळे यांनी सूत्रसंचालन केलं होतं आणि दोन हजार चोवीसमध्ये या मालिकेनं निरोप घेतला. आता पुन्हा एकदा चला हवा येऊ द्या पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्याचा प्रोमो देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आणि आता पण या चला हवा येऊ द्या या मालिकेमध्ये निलेश साबळे, डॉक्टर निलेश साबळे दिसणार नाही आहे. तर निलेश साबळे हा स्टार प्रवाहावरील मालिकेमध्ये झळकणार आहे. ते म्हणजे स्टार प्रवाहावर शिट्टी वाजली रे हा अमेय वाघचा कार्यक्रम आहे. यामध्ये सेलिब्रिटी जेवण बनवून प्रेक्षकांचं मनोरंजन करतात करतो. पण ही मालिका आता अं-, अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे आणि त्यामुळे या मालिकेमध्ये निलेश साबळेची एंट्री होणार असल्याचं म्हटलं जाते. तर तुम्ही निलेश साबळेला या अंतिम भागात या टप्प्यामध्ये पाहण्यास उत्सुक आहात का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी pallavi royal marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.